निवडणूक लढायला काय अभ्यास करायला पाहिजे असं नाही. निवडणूक आपल्याला जिंकायची आहे तर त्याला आपल्याला अभ्यासच माहिती असला पाहिजे. मी एक मुद्दा सांगितला की कार्यालय, आपल्या कार्यालयात येतं कोण आणि कोण आपल्या कार्यालयात येत नाही याच्यावरनंही गणित मांडता येतात, आपल्याला प्लस मायनस समजू शकतो. मी दुसरा मुद्दा सांगितला की आपण तालुक्याच्या कार्यालयात गेलं पाहिजे, कारण ही निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे. तालुक्यातले विषय पंचायत समितीमध्ये तहसीलदाराकडे, पोलीस स्टेशनला आणि जिल्हा परिषदेत पंचायत समितीला आणि कृषी विभागाकडे या भोवती हे गावातले विषय फिरत असतात आणि कार्यकर्ता त्याची त्याची ओळख घेऊन तिथे जात असतो आणि मग तिथे जो ओळखीला भेटेल त्याच्याकडनं काम करून घेतो, त्याचा प्रभाव त्याच्यावर राहतो. आज आपल्या ऑफिसमध्ये अनेक जण आपल्या गटातलेच जात आहेत, आपल्या गटातला जातोय तिथनं कामही होतं, आपल्याला माहिती नाही तो आपल्या ऑफिसमधनं गेला. हा जो त्याच्यातला भाग राहतो हा दूर झाला पाहिजे. ही तालुका पंचायत समितीची आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, ही तालुक्याशी संबंधित आहे संपूर्ण. म्हणजे इथे आपण मार्ग तामाण्यापासनं तिथे पोफळीच्या सीमेपर्यंत राजकारणाचा पार्ट इथल्याही निवडणुकीवर पडतो.